श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग त्र्याऐंशीवा. भीम का येत नाही म्हणून धर्म व्याकुळ झाला. अपशकून होऊ लागले तेव्हा धर्म त्वरेने भीमाच्या शोधासाठी निघाला. तो तेव्हा त्याला भीम अजगरांच्या विळखात सापडलेला दिसला. भीमा, काय झाले हे? हा अजगर कोण? तुझे असे कसे हाल झाले? काय प्रकार तरी काय आहे? धर्माने भराभर भीमाला प्रश्न विचारले. भीम अगदी बारीक आवाजात म्हणाला की दादा, हा पूर्वीचा नहुष राजा अगस्त्यांच्या शापामुळे अजगर होऊन पडला आहे. त्यानेच मला पकडले आहे व तो मला खाणार आहे. अरे आयुष्यमान, तू भीमाला सोडून दे. तुझ्या आहाराची आम्ही दुसरी काहीतरी व्यवस्था करू. धर्म त्या अजगराला म्हणाला, तूच इथून जा, नाही तर मी तुलाही खाईल. अरे बाबा, तू आहेस तरी कोण? मी नहुष आहे. अगस्त्यांच्या शापाने अजगर झालो आहे. तुझा भाऊ सापडलाय, त्याला मी सोडणार नाही. पण मी जे प्रश्न करतो त्याची उत्तरे दिलीस तर त्याला नक्कीच सोडील. विचार प्रश्न, मी उत्तरे देतो. प्रश्न असा होता की ब्राह्मण कोणास म्हणावे, ब्रह्म कशाला म्हणावे? उत्तर, सत्य, दान, क्षमा, सरळपणा, अहिंसा, तप व दया यांनी युक्त तो ब्राह्मण व विशोक असे सुखदुःखरहित जे तेच परब्रह्म ज्ञेय होय. प्रश्न, हे गुण शूद्राच्या अंगी असले तर? उत्तर, तरी तो ब्राह्मणच, त्याला शूद्र म्हणता येणार नाही. हे जर ब्राह्मणाच्या अंगी नसले तर त्याला ब्राह्मण म्हणता येणार नाही. प्रश्न, सुखदुःखरहित अशी वस्तू असेल तर असे मला वाटत नाही. उत्तर, शीत किंवा उष्ण हे काहीच गुण नसलेली वस्तू जर असू शकते तर तशीच साम्यावस्थेत असणारी वस्तू हेच ब्रह्म असू शकते. प्रश्न, जर सदाचारावरून ब्राह्मण ओळखायचा तर जेव्हा सदाचाराची उत्पत्तीच नव्हती तेव्हा जातीवर्ण व्यर्थच की नाही? उत्तर, वर्णसंस्कार संभनीव संभवनीय असल्यामुळे जातीची परीक्षा करणे अशक्य आहे. वाणी, स्त्री संग, जन्म मरण सर्वांना सारखेच. बरे, संस्कार उपनयनादी होईपर्यंत जन्मजात ब्राह्मणही शूद्र समजला जातो, म्हणून संस्कार व सदाचार हे ब्राह्मणत्व दर्शवतात. धर्माजवळ अशी प्रश्नोत्तरे करून अजगराचे समाधान झाले. त्याने भीमाला सोडले. त्यानंतर धर्माचे व त्याचे कर्म, त्यामुळे मिळणारी गती, सत्यदान, अहिंसा, दया, प्रिय भाषण यातील लघुत्व व गुरुत्व, मृत्यूनंतरची गती, आत्म्याचे अधिष्ठान, बुद्धी व मन यांची लक्षणे याविषयी बोलणे झाले. त्यानंतर अजगराने धर्माला आपली पूर्वकथा सांगितली व तो शापातून मुक्त झाला. तो नहुष राजा स्वर्गलोकी गेला. धर्म भीमाला घेऊन आश्रमाकडे गेला. सर्व वृत्तांत त्यांनी पांडवांना सांगितला. त्यावेळी तेथील ब्राह्मणांनी भीमाला उगाच धाडत कर धाडस करत जाऊ नको असे सांगितले. सौती म्हणाले की त्यानंतर पांडव द्वैतवनात राहायला आले हे सांगितलेच आहे. आता पांडवांना भेटण्यासाठी कोण कोण आले, त्यांची बोलणी काय काय झाली ते सर्व पुढे सांगणार आहे. लक्ष देऊन ऐका, कारण येथून पुढे मार्कंडेय मुनींचा अद्भुत अनुभवही मी सांगणार आहे. श्रोते अगदी उत्कुंठतेने ऐकत होते, कारण मार्कंडेय मुनी अत्यंत दीर्घायुषी हे सर्वांनाच ठाऊक होते.
तर अशा प्रकारे श्रोते आपण आता पाहणार आहोत महाभारतातील जे तिसरे वनपर्व आहे त्यातले प्रकरण अठरावे, काम्यक वनातील गोष्टी. सौती पुढे म्हणाले की पुढे द्वैतवनातून पांडव काम्यक वनात जाऊन राहिले. वनवासाची बारा वर्ष पूर्ण व्हायला अजून अवकाश होता. अनेक ब्राह्मणांसह तेथे ते राहत असताना द्वारकेहून कृष्ण सत्यभामेसह त्यांना भेटायला आले. सर्वांना फार आनंद झाला. सुभद्रा, अभिमन्यू यांचे कुशल त्यांनी कळवले आणि धृष्टद्युम्नाकडे राहिलेल्या पाचही द्रौपदी पुत्रांचेही कुशल वृत्त त्यांनी सांगितले. प्रद्युम्नाकडून अभिमन्यू धनुर्विद्या शिकत आहे हे सांगितले. धर्माला पुन्हा राज्य मिळव असा संदेश दिला. कृष्ण पांडवांसह तेथे होता तेव्हा सहस्रावधी वर्ष आयुष्य असणारे पण तरुण दिसणारे महातपस्वी मार्कंडेय ऋषी आणि देवर्षी नारदही तेथे आले आणि सर्वांच्या विनंतीवरून मार्कंडेयांनी पांडवांना धर्मविषयक अनेक गोष्टी सांगितल्या. मनुष्याचे कर्म व त्याचे सुख दुःख, माणसाची मरणोत्तर गती, कर्मफल, इहलोक व परलोक, सदाचाराचे महत्त्व इत्यादी विषयांचे प्रतिपादन त्यांनी केले. हैहय वंशातील कुमार नावांच्या राजाने चुकून एका ऋषीचा वनामध्ये वध केला. त्यामुळे तो अनुताप पाहून सर्व थोर लोकांना आपले कृत्य सांगू लागला. कश्यप पुत्र अरिष्टनेमी याने तो वध झालेला ब्राह्मण वनात जाऊन दाखवण्यास त्याला सांगितले व ते वनात गेले, पण त्याचे प्रेत दिसेना. तेव्हा कुमार चकित झाला. ते पाहून अरिष्टनेमीने तो मृत ऋषी पुन्हा जिवंत असलेला दाखवला. त्यावेळी याचे रहस्य काय असे विचारल्यावर अरिष्टनेमीने सदाचार व ब्राह्मणांचे महत्त्व यामुळे मृत्युंजयता कशी येते ते कुमाराला सांगितले. अशी गोष्ट सांगून मार्कंडेयांनी उत्कृष्ट कर्माचा प्रभाव केवढा पडतो ते पटवून दिले. अत्री व गौतम या ऋषींचा वैन्य राजाच्या सभेत राजाची स्तुती करण्यावरून कसा वादविवाद झाला, गौतम ऋषींनी केवळ द्रव्यदक्षिणा उपटण्यासाठी ब्राह्मण लोक राजाची खोटी स्तुती कशी करतात याचे कसे वर्णन केले व त्यानंतर अत्री ऋषींनी राजा हा विधाता व विष्णू यांच्या इतकाच लोकपालक असा कसा असतो याचे प्रतिपादन कसे केले. वैन्याने त्यांना अपरिमित सुवर्णदान दिले तरी अत्री ऋषींनी ते आपल्या पुत्रांना देऊन वनवास व तपस्या यांचा आश्रय कसा घेतला याची गोष्ट सांगून मार्कंडेयांनी धर्माला राजाची जबाबदारी व महत्त्व सांगितले. तार्क्ष्य व सरस्वती देवता यांचा संवादही मार्कंडेयांनी सांगितला. सरस्वतीने कोणत्या कर्माचे चांगले फळ मिळते, यज्ञ दाने यांची फळे सांगितली. अग्निहोत्राचे कर्म, नियम व त्याची परलोकातील फळे सांगितली. यज्ञातील आहुतींनी सरस्वतीचे रूप दिव्य कसे होते व ज्ञानी लोक शोक व मोय मोह या रहित अशा ब्रह्मस्वरूपात कसे जातात व विषय भोगांपासून कसे सुटतात ते सांगून अद्वैत ब्रह्म हेच आपले स्थान आहे व कर्म, ज्ञान, श्रद्धा व मुमुक्षा यामुळे सरस्वती प्रसन्न कशी असते ते सांगितले. मार्कंडेयांनी त्यानिमित्ताने सरस्वती उपदेशातून पांडवांना उदासीनता सोडून सतत उद्योगी राहण्यास सांगितले. धर्माला त्यांनी वैवस्वत मनूंचे चरित्रही सांगितले. मनू पाण्यात उभा राहून तपश्चर्या करत होते. एक मासा त्यांच्या ओंजळीत आला. मोठ्या जलचरांपासून आपले रक्षण करावे असे त्याने विनविले. मासा घेऊन मनू आश्रमात आले. तो मासा मोठा झाल्यावर त्याला त्यांनी समुद्रात सोडले. त्यावेळी माशाने मनूंना आश्वासन दिले की प्रलय होईल तेव्हा मनूंनी मुख्य मुख्य जीव, वनस्पती व मनुष्य यांच्या जोड्या व बीजे एका नौकात ठेवावी. आपण स्वतः प्रलय दधीत ती नौका सुरक्षित ठेवू. आणि खरोखरच जेव्हा प्रलय आला तेव्हा मनूंनी तसे केले व हिमालयाच्या एका उंच शिखरावर मनूंची नौका माशाने नेली व मनूंनी ती तिथे बांधून ठेवली. प्रलय योधी कित्येक वर्षांनी ओसरला व मग मनूंनी पुन्हा जीवसृष्टी विधात्याच्या संकल्पानुसार वाढवली. ही गोष्ट सांगितल्यावर धर्माने प्रलयकाळी सुद्धा मार्कंडेयांनी विष्णूंचे दर्शन घेतले आहे. ते सर्वज्ञ, त्रिकालदर्शी व युगांचे आणि कल्पांचे ज्ञानी आहेत असे सांगून त्यांना ब्रह्मस्वरूपी विष्णूंचा साक्षात दर्शनाचा आनंद कसा मिळाला ते वर्णन करण्यास सांगितले. त्यावेळी मार्कंडेय यांनी चारी युगांचा काळ किती असतो व प्रत्येक युगात लोकव्यवहार कसा असतो ते सविस्तर सांगितले. कलियुगामध्ये दान, धर्म, सत्य, बल, दया, व्रत, तप, पराक्रम, शील, यमनियम यांचा सर्वतोपरी कसा ऱ्हास होतो ते सांगितले. आणि सर्व सृष्टीचा लय होऊन गेला व सगळीकडे केवळ पाणीच पाणी झाले की मार्कंडेय कुठे राहतात तेही सांगितले. सौतींचे हे कथन चालू होते तेव्हा श्रोते चुळबुळ करू लागले. कोणी एकमेकांशी हळूच काहीतरी बोलू लागले. तितक्यात एक ज्येष्ठ ऋषी उठून म्हणाले की सौती, श्रोत्यांना तुमचे हे संक्षेपाने गोष्टी सांगणे रुचलेले नाही. मग काय करू? तुम्ही मार्कंडेयांना विष्णूचे दर्शन झाले ती गोष्ट चार उत्तरात न सांगता विस्ताराने सांगावी, म्हणजे तरुण श्रोत्यांना, ज्ञानी मुनींना, जिज्ञासू साधकांना आनंद होईल. बरे तर मार्कंडेय मुनींच्याच शब्दात मी ते सर्व वर्णन करतो, सौती म्हणाले. मार्कंडेय गोष्ट सांगत होते ती तशीच ऐका आता. धर्मराजा, जेव्हा प्रलयाची वेळ आली तेव्हा सहस्रयुगे संपली. अनेक वर्ष पाऊसच पडला नाही. भूमीवरील पाणी चाटून गेले. प्राणी निसत्व झाले. वनस्पती वाळून गेल्या. भुकेने लोकांचे प्राणांत झाले. सात सूर्य एकाच वेळी उष्णता व प्रकाश देऊ लागले. पृथ्वी अगदी कोरडी व धगधगीत झाली. काष्टांचे भस्म होऊ लागले. संवर्तक अग्निवायूसह सर्वत्र पसरला. तो पृथ्वीला भेगा व तडे पाडून पाताळात शिरला. त्याने पाताळातील सर्व लोकांना जाळून टाकले. तो अग्नी व अमंगळ वायू हा हा म्हणता सहस्र कोटी योजन पसरला. सर्व स्थिरचराला जाळून लागला जाळू लागला. देव, दैत्य, गंधर्व, यक्ष, सर्प, राक्षस, मानव, पशु, पक्षी, वनस्पती यांचा नाश करत सुटला आणि ही सर्व पृथ्वी एखाद्या प्रचंड अग्निवेदीसारखी जळू लागली. श्रोते हो, उर्वरित कथा पाहणार आहोत आपण महाभारताच्या भाग चौऱ्याऐंशीमध्ये. धन्यवाद.